बाहेरून देखील पाहून येत म्हणजे अजून देखील आहेत भरपूर सर काय सांगतात व्हॉट तेल अबाउटेस्टिवल सौ सौ पण मानाच्या पहिल्या गणपती बाप्पांच्या मिरवणुकीमध्ये हे सगळे सहभागी झाले होते त्यांना गणपती बाप्पा मोरिया हे देखील म्हणता येत असे जे बाप्पांच्या नावाने लावत होते ते ऐकू शकता गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोर्या, मोर्या, मोर्या या। या। सर परदेशी पाहुणे देखील या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन एक जल्लोष या ठिकाणी साजरा करतायत कॅमेरा राजेश बिडकर स्वामी निकी घेई एबीपी माझा पुणे